मी अजय प्रक्षाळे, ऑल इंडिया पॅन्थर सेना, सोलापूर जिल्हा युवा महासचिव. मी दोन दिवसापूर्वी प्रसार माध्यमातून एक व्हिडिओ क्लिप व्हायरल केला होता, बातमी लावली होती की अ, हिंदू महासभेचे जे प्रवक्ते आहेत अ, टी राजा सिंग ठाकूर यांची सभा अ, अ, रद्द करावी व अ, जर सभा जर झाली तर आत्मदहन क- करणार असे अ, त्या प्रसार माध्यमातून मी जाहीर केलं होतं. तर मी असं सांगू इच्छितो की मी पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान ठेवून अ, मी जे आजचं जे आत्मदहनाचा इशारा जो दिला आहे तो मी पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आ- आता आत्मदहनाचा इशारा मी तात्पुरता अ, स्थगित क- केला आहे. आम्हाला पोलीस प्रशासनाने अ, असं आश्वासन दिलंय की त्या सभेत कोणीही अ, अ, भडकाऊ भाषण केलं तर आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू असे आश्वासन दिलं, म्हणून मी हे आंदोलन स्थगित केलं आहे.